नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
सुनील पाटील घेसर.
दादा, आज सैराटची एक प्रेक्षणीय शर्यत जमली. सैराट होता आणि आपल्या सोबत होता संदीप भाई यांचा अर्जुन, तिकडे शुभम डोन होता आणि सोन्या होता. काय सांगा, कशी काय शर्यत जमली?
गाडी म्हणजे आपल्या आकाश शेठचं नाव होता, आकाश शेठवर आपण नाव फिरवला. आणि उसटण्याला पण अर्जुन आणि सैराटच होता, पण ती गाडी तिथे काही आमची जमली नाही, त्याच्यामुळे आम्ही गाडी रिटर्न आणली ना. आज आम्ही आकाश राऊतवर नाव फिरवलं.
दादा, शुभम डोन तुमच्या गाडी आधी उतरला होता, कशी काय मैत्रीपूर्ण शर्यत झाली का?
हा, गाडी मी सर्व गाड्या गेलो त्या पूर्ण मैत्रीपूर्णच गेलतो आम्ही. आमचं असं काय नाही, आज पहिल्यात पडलो तर उद्या गाडी बंद करतो ना, उद्या लगे पहिल्यात पण परवा पहिल्यात पण पळतो, असं काहीच नाही.
दादा, अर्जुनसोबत कसं काय परत आला होता?
अर्जुनसोबत आपले म्हणजे भरपूर, आता अर्जुनसोबत सांगायचं म्हणजे काय होतं, म्हणजे गेल्या वर्षीपासून दादाची इच्छा होती आपले संदीप दादाची भाईची का सैराटची ना अर्जुनची गाडी. पण दादाला असं वाटलं गेल्या वर्षी का आम्ही बैल मुद्दाम दिला नाही, पण बैल का नव्हता दिला, बैल दादानी महागाचा टायमिंग झाला ना, बैल सैराटला बिमारी चालू झाली, मग त्याच्यामुळे दादानी भरपूर जणांना निरोप पडवला. आमचे भाऊजी आहेत आणि नांदिवलीचे संदीप भाऊजी म्हणून, त्यांच्याकडे त्यांचं भरपूर फोन आलं. मी त्यांना बोललो, भाऊजी मी 100% बैल देणार, बैल एक नंबरचा आहे, त्याला बैल देणारच मी, पण माझ्या बैलाचा असा असा प्रॉब्लेम. पण दादाला असा वाटत होता का मुद्दाम बैल देत नाही घेसरवाले, पण बैल बिमार होता म्हणून मी दिला नव्हता. पण माझा पण स्वप्न होता का अर्जुनमध्ये पळायचा.
तो आज स्वप्न पूर्ण आला, काय सांगाल त्याबद्दल?
स्वप्न पूर्ण म्हणजे उसटण्यालाच गाडी पळणार होती. आपल्या भूषण दादांनी फोन केला का गाडी पळवायची का, तर मी सर्वांना विचारला, आमचे विशाल बिराडे झाले, शिवा म्हात्रे, सर्व पोरा घेसरचे पोरांना, सर्व पोरांना विचारून तर विशाल दादा बोलला आणि शिवादादा बोलला का चालेल पळू गाडी.
दादा, आज पण गाडी चांगला स्पीड लागला, फक्त समोरची गाडी थोडी बाहेर गेली, काय सांगाल त्याबद्दल?
काय ना, कसं आहे माहिती का, या गाडीला म्हणजे अशी मजा नाही, गाडी सरळ येऊन जिंकायला पाहिजे होती, माझी इच्छा होती.
दादा, समोरची गाडी पण चांगली होती, त्यांची काय सांगाल त्या गाडीबद्दल?
त्याच्याबद्दल काय, शुभम पण चांगला बैल आहे, शुभम पण चांगला टॉपमध्येच पळतो पब्लिकनी, त्याचा त्या दोन्ही साईड पब्लिकनी पळतो आणि टेम करतो सोन्या. तर आता त्यांनी खासदार की ती 2 नंबरचा बक्षीस भेटलं त्याला.
हां दादा, अशा मैत्रीपूर्ण शर्ती होतात मुंबईमध्ये तर खूप भारी वाटतं, काय सांगाल त्याबद्दल?
मुंबईमध्ये म्हणजे आम्ही दादा सर्वांच्या मैत्रीपूर्ण, आज पैरत पडलो, तुम्हाला काय सांगतो, आज पैरत पडलो तर उद्या गाडी करतो आणि परवा लागे परत पैरत पळतो.
दादा, तुम्ही प्रत्येक मुलाखतीमध्ये एकदा ओव्हरटेक किंग, आज कुठेतरी सैराटला ओव्हरटेक करायला भेटला नाही, काय सांगाल त्याबद्दल?
ना ओव्हरटेक म्हणजे गाडी मला समोर नसली ना, मी मोठेपणा नाही सांगत, गाडी समोर नसली तर मला भीती वाटते बैलाच्या का प्रेस करत, त्याला गाडी समोर लागते.
हां का?
गाडी जेवढी समोर असेल तेवढा चांगला पळेल आणि ते जास्त गती लावेल, आणि गाडी समोर नसली का आम्हाला उलट भीती वाटते, म्हणून आम्ही फेरं पण काढत नाही त्याचं.
हां का? म्हणजे गाडी त्या समोर लागतेच.
गाडी त्याला समोर लागते ना तर प्रेस करतो, कोणाला काय वाटतं काय याला येऊन वासरं पण मारतील.
हां का? म्हणजे समोर गाडी असली की चांगला बोलातो.
हा, समोर गाडी लागते त्याला.
दादा, तुमच्याकडे एक घरी वासरी आहे सर्किट, कसं काय याचं कसं काय नेऊन चालले?
सर्किटनी त्या दिवशी केला, इथे उसटण्याला गाडी केली, सर्किट चांगला बोलतो, पण सर्किटकडे माझा थोडा कमी लक्ष आहे, आता मी त्याला पण रुटीनला लावतो परत.
हां का? दादा, या बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळे गुलासाठी झटत असतात आणि तुम्हाला सैराट गुलाल येतो, काय सांगाल त्याबद्दल?
त्याच्याबद्दल बोलू तेवढा सैराटबद्दल कमीच आहे का, तर तो मला कधी नाराज करत नाही. आता आपली उसाटण्याला गाडी झाली, इथे बोनिवलीला गाडी झाली, तर गाडी पडली आपली, बैल अक्षरशः लढत होता आपला.
हां का?
त्याला पण समजतं का तो म्हणजे मालकासाठी आणि सर्व ग्रुपसाठी पळतो, पोरांसाठी, फॅनसाठी पळतो तो.
त्या दिवशी गाडी कशी काय आतमध्ये आली? नक्की कुठे नियोजन चुकलं आपला?
नियोजन चुकला म्हणजे थोडी आमची पण चुकी झाली. सैराटला कसं, सैराटला गाडी समोर असली ना सैराट फुल गती लावतो आणि तो बैल थोडा प्रेस करत होता.
हां का? मग सैराटला प्रेस केले जमत नाही का?
हा, ते सैराटला प्रेस केले जमतं, पण ते कसं जास्त ताकदवर नाही ना बैल, त्याला पण ताकद भरपूर आहे शेराला, त्याच्यामुळे जरा बैल ये तसा झाला.
हां. एक पराभव झाला पण लगेच तुम्हाला दुसऱ्या अड्ड्यामध्ये गुलाल दिला सैराटने.
गुलाल त्याचा गुलाल 100% असतं आम्हाला, फक्त आमचं नियोजन चुकतं त्याच्यामुळे त्याचा गुलाल पडतं, नाही तर काय गुलाल सैराट पडून देणारच नाही.
दादा सुट्टी मेकर कोण होते आपले?
सुट्टी मेकर म्हणजे आपले आरे दादा गोलिवलीचे आणि पैलवान दादा, हे दोघंच सैराटला मानतात.
हां का?
आणि एक बाल्या मामा असतं, केशव मामा पण असतं, पण आज केशव मामा नव्हता आणि बाल्या मामा, केशव मामा पण सैराट दिसला का लगेच येतो मांड्याला.
ड्रायव्हर कोण दादा आज आपल्या गाडीवर?
ड्रायव्हर भाईंनी बोलवले, संदीप भाईंनी, त्यांचा ड्रायव्हर होता.
दादा देसाई मैदानाविषयी काय सांगशील?
देसाई मैदानाबद्दल बोला तर सैराटचा एक पण गुलाल पडला नाही इथं. हे सैराटचा इतिहास आहे इथला.
हां का?
सैराटचा एक पण गुलाल आणि जेवढा पण म्हणजे देसाई मैदानाचा बोलाचा सैराट टॉपमध्ये यायचा, कारण देसाईच आहे. का तर गेल्या वर्षी पण आपल्या <clears throat> या बैलात पडलेला, पेठच्या रावणमध्ये पडलेला, तिथे पण चांगली गाडी मारलेली, तिथपासून सैराट टॉपमध्ये आला.
हां.
आणि या वर्षी पण 26 जानेवारीला चांगली गाडी मारली, तिथपासून परत बैल रुटीनला लागला आपला.
दादा मी बघतो ना तुम्ही शांतता आणि संयमानेच खेळ खेळता.
नाही बघा, बैलगाडी क्षेत्र आहे हो, बैलगाडी क्षेत्रात गर्व करून जमत नाही आणि गर्व करू पण नाही. काय आहे माहिती का, आज आहे तर उद्या नाही. बैलगाडी क्षेत्रात जेवढा शांतत आणि संयमात काम कराल ना तेवढा चांगला असतं. बैलगाडी क्षेत्रात गर्व करून जमत नाही, गर्वाचं घर जास्त दिवस टिकत नाही.
दादा मित्रांबद्दल काय सांगाल तुम्ही? नेहमी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात.
मित्र नाहीत ते, माझे भाऊ आहेत. पाठीमागे म्हणजे बैल त्यांचाच आहे, बैल काय माझा नाही आहे, बैलाचं सर्व तेच नियोजन करतात.
दादा खूप सारे धन्यवाद इतका वेळ दिल्याबद्दल. आणि आई एकच हीच प्रार्थना करतो की सैराट तुमचं असंच नाव करो.
हो, 100%.